Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेटचा जो निकाल अठरा तारखेला जाहीर करण्यात आलेला होता आणि अठरा तारखेला जाहीर केल्यानंतर वेगवेगळे शंका वेगवेगळ्या शंका ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजत होत्या, रुजल्या होत्या आणि त्या माध्यमातूनच गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे सव्वीस तारखेला संदीप कांबळे सर असो की मग इतर जे काही संघटना असेल या माध्यमातून परि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांना आयुक्तालयांना दोन तास चर्चा करण्यात आलेली होती आणि या चर्चानंतर हा जो तोडगा निघालेला आहे आणि तो तोडगा म्हणजे आज जे आपल्याला पाहता आला आहे की फेर निकाल जो आहे तो फेर निकाल पुन्हा लावण्यात आलेला आहे आणि निकालात नेमकं बदल काय आहे ते आपण बघणार आहोत. निकालात बदल काय झालेला आहे हे आपल्या विद्यार्थ्यांना सर्व दोन लाख अकरा हजार जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे. पण त्यात बदल काय झाला आहे तर त्यात बदल जो अपेक्षित आहे तो बदल आपला झाला आहे, परंतु जे महत्वाचा बदल जो आहे ज्यात शंका अजूनही उपस्थित झालेल्या आहे विद्यार्थ्यांच्या, त्या शंका मात्र महाराष्ट्र राज्य परिषद पुणेकडनं पुन्हा बदल करता येतो का, दुरुस्त करता येतील का, हे एक पुन्हा संभ्रमावस्था आपल्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. मग त्या कोणत्या संभ्रमावस्था आहेत ते सुद्धा आपण लक्षात घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहतील. टेटचा निकाल ज्या वेळेला अठरा तारखेला जाहीर झाला त्यावेळेला फक्त दोन हजार सतराचा रिझल्ट, दोन हजार बावीसचा रिझल्ट ज्यानुसार लावण्यात आलेला होता त्यानुसार हा रिझल्ट लावला नाही असं सुद्धा विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. आणि त्यानंतर जी काही इतर म्हणजे मार्क्स आहेत ते सुद्धा मार्क्स कसे दिसत आहेत, म्हणजे त्यात बुद्धिमत्तेचे मार्क्स काय, ऍप्टिट्यूडचे मार्क्स काय, हे सुद्धा आता सुद्धा त्या ठिकाणी दाखवलेले नाहीये, परंतु थोडाफार बदल म्हणजे फिफ्टी पर्सेंट बदल या ठिकाणी केलेला आहे. मग सिरियल नंबर आहे, मग रजिस्ट्रेशन नंबर असेल आपला किंवा आपला रोल नंबर असेल, नंतर आपलं नाव आहे, नंतर जेंडर त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि आपला डीओबी आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि त्यानंतर आपले प्रवर्ग आहे आणि मग आपले मार्क्स आहेत, म्हणजे कितीपैकी किती मार्क्स दिले आलेले आहेत ते सुद्धा मार्क्स आपल्याला टाकलेले आहे. म्हणजे हा जो बदल आहे हा बदल करण्यात आला, जी डिमांड होती ते डिमांड पूर्ण झाली. परंतु जे अजून मुख्य डिमांड होती विद्यार्थी मित्रांनो, ज्यात अजूनही शंका आपल्याला म्हणजे उपस्थित होत आहेत, मग कोणता तर बुद्धिमत्ता आणि ऍप्टिट्यूडचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स मात्र या ठिकाणी दाखवलेले नाही आहेत. मग एकशे वीस पैकी किती आहेत आणि ऐंशी पैकी किती आहेत हे जर दाखवले असते तर अजून आपल्याला बरं झालं असतं, म्हणजे पुन्हा आपल्या शंका ज्या आहेत त्या दूर झाल्या असत्या. दुसरी शंका कोणत्या, तर जे काही विद्यार्थी दुबार परीक्षा दिली आहेत, कोणी चार वेळा दिली असेल किंवा दोन वेळा एक्झाम दिली आहेत, त्यांचं नेमकं काय झालंय याबद्दलही अजून या, या ठिकाणी सांगितलं गेलं नाहीये आणि या त्या ठिकाणी आपल्याला समजलेलं नाही आहे. आणि ज्यांनी इनिशियल मध्ये नाव लिहिलेलं होतं की त्यांचं नाव आलेलं आहे यादीमध्ये, त्यांचं नेमकं काय झालेलं आहे याबद्दलही अजून काही शंका उपस्थित आहेत.
म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत जे काही निवेदन किंवा जे आपण उठून उभे राहिलो किंवा गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तेव्हा आपण सर्वजण पेट घेऊन उठू, तशासारखे ज्या विद्यार्थ्यांना कमी आपण हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट पुन्हा लागण्यासाठी जसे प्रयत्न केलं, शंका निर्माण झाल्या होत्या, यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आपण ज्या लढा दिला आणि त्या लढ्याला हे जे यश मिळालेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण जास्तीत जास्त महाराष्ट्रभर दोन लाख अकरा हजार जे काही आपले अभिज्ञ अभिज्ञधारक आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला लढा देणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त जागा कशा निघेल, पंचवीस ते तीस हजार पेक्षा जास्त जागा ह्या जर आल्या तर नक्कीच आपला या ठिकाणी फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यासाठी आपल्याला एकत्रित राहून प्रयत्न करणं गरजेचं आहे, अन्यथा पाच हजार न दोन हजार जर जागा आल्या तर आपल्याला माहिती आहे कटऑफ किती लागेल आणि जर कटऑफ कमी लागायचा असेल तर नक्की विद्यार्थी मित्रांनो जागा जास्तीत जास्त निघण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल आणि एकत्रित राहावं लागेल. ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.